नमस्ते, मी मुस्तफा सलीमभाई शेख. घारगाव येथील आपल्या सुप्रसिद्ध हॉटेल लक्ष्मीची एक नवीन शाखा आपल्या आळेफाटा या शहरात घेऊन येत आहे. उद्या दिनांक दहा सात रोजी, वार गुरुवार, सायंकाळी पाच वाजता आपला हा उद्घाटनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी आपल्या आळेफाटा शहरातील सर्व मित्रपरिवारास मी आग्रहाची विनंती करतो की आपण येथे मोठ्या संख्येत उपस्थित राहावे. आपली शाखा चालू करण्यामागे बऱ्याचशा आमच्या मित्रांचं आग्रह होता आम्हाला. त्यापैकी आमचे विशेष मित्र निखिल भाऊ कुराडे, त्यांचे वडील संभाजी शेठ यांनी आम्हाला इथे जागा उपस्थित करून दिली. बाकी मग मंडळी असेल आमची आळेफाटा शहरातील मोठी सगळे, त्यांचाही बराचसा बराचसा आम्हाला आग्रह होता की आपण इथे हॉटेल चालू करायला पाहिजे. आम्ही मोठ्या संख्येत घारगावला येत असतो, बट आम्हाला घारगाव हे खूप लांब पडतं. परंतु जर तुम्ही आळेफाटा जर श शहरात चालू केलं हॉटेल तर आमचा एवढा लांबचा प्रवास होणार नाही, तेवढा आमचा वेळ वाचेल. आणि आपली जी चव आहे शेवभाजीची ही इथल्या लोकांना, आपल्या आळेफाटा शहरातल्या लोकांना खूप आवडते. त्यामुळे आपण इथे उद्या दिनांक दहा रोजी आपण इथे हॉटेल चालू करत आहोत. इथे आपलं फक्त व्हेजच नाही, घारगावला आपल्या इथे फक्त व्हेज आहे, परंतु इथे आपण फक्त व्हेज व्हेजसोबत आपण नॉनव्हेज पण आणणार आहेत. त्याच्यात आपल्याकडं आपली जी दुसरी ब्रांच आहे संगमनेर येथील, तिथे बरेचसे लोक फिश खाण्यासाठी संगमनेरला येत असतात. तर आपण ती फिश पण आपण इथे घेऊन येणार घेऊन येणार आहे. फिश तवा फ्राय झालं, चिकन थाळी झाली, त्याच्यानंतर मटण पण पाहू बोल्लाईचं खास आपल्या लोकांसाठी पुढे जाऊन आपण ते पण चालू करणार आहे. तर आपणास विनंती आहे की आपण उद्या यावे इथे आणि आम्हाला आपल्या सेव सेवा करण्याची संधी द्यावी. आपला पत्ता Pune Nashik highway, Alephata bypass, Torrent C N G गॅसच्या अपोजिट साईडला थोडं पुढं आल्यानंतर संभाजी शेठ यांच्या जागेत त्यांचं जे मोठं थ्री स्टार हॉटेलचं जे काम चालू आहे त्याच्या पूर्णतः अपोजिट साईडला आहे. तरी आपणास नम्रतेची विनंती का की आपण सर्वांनी इथे यावे. धन्यवाद.